नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि आपली गुड मॉर्निंग झालेली आहे दुपारी बारा वाजता झालेली आहे गुड मॉर्निंग. म्हणजे नाईटवरून ज्यांना माझे रेग्युलर आहे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे नाईट शिफ्ट असते आपली. नाईटवरून सकाळी आलो, झोपलो I think साडेआठ नऊला. बट साईडला पोरांचे फटाके वगैरे फोडतात, तो आवाज आणि त्याच्याने झोप मोड एवढी झालेली आहे की दुपारी आता साडेबाराच्या आसपास जाग आली, गरमसुद्धा होतं आहे. आणि आज लक्ष्मीपूजनाचा आपला काय शेड्यूल आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आता फायनली उठलो आहे, कसं तरी करून दुपारी उठलो आहे दोन वाजता, पावणा दोनला बोललो आता उठूया, आता काय ऑप्शनच नाही आहे. खूप सारी कामं पेंडिंग आहेत. आज काहीतरी नवीन बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये, जुनी गोष्ट पुन्हा एकदा नवीन, खूप दिवसांनी आज थोडी इच्छा झालेली आहे. सो स्टे ट्यून आजच्या ब्लॉगमध्ये. पहिल्यांदा आता फ्रेश होतो मस्त एक आणि आता जाऊया आपल्या परीला, म्हणजे आपली प्रिन्सेस आहे माझी गाडी आपली, तिला मस्त की आता वॉश करून आणतो, संध्याकाळी तिची पूजा करायची आहे. चला स्टे ट्यून आजच्या ब्लॉगमध्ये. गाडी आता वॉशिंगला नाही का, पूर्ण धूळ बसले गाडीवरती, दिवसभर गाडी उभी असते ना, धूळ बसले. चला असं इथं वॉशिंगला नाही गाडीला. गाडी वॉशिंगला दुपारी तीन वाजता आता मी आलो आहे आणि तुम्हाला गर्दी दाखवतो किती आहे वॉशिंगसाठी. इकडे आपली गाडी उभीच आहे, हे बघा, या एवढ्या सर्व बाईक्स आहेत त्या उभ्या आहेत. इकडे बाईक वॉशिंग चालू आहे आणि इकडे सुद्धा अजून वेटिंग आहे. असं वाटतं आता मशीन घ्यावी लागणार वाटतं घरी, आणि मशीन गाडी वॉश करावं लागणार वाटतं. बघता किती वेळ लागतो बघा गाडी धुवायला. एक तास झालाय, एक तासानंतर नंबर लागलाय गाडी धुवायला आणि प्रॉपर वॉश, शॅम्पू वॉश करून घेतो गाडी आज. आणि संध्याकाळी गाडीची पूजा करायची. गाडी चकाचक धुवून झाले, पण बऱ्यापैकी पाहिजे तशी धुवून नाही झाली गाडी. आणि इकडे आपल्या मित्राचं एक दुकान आहे, हे सुद्धा मंगतरामलाच आहे आणि आपण लास्ट टाइम तिकडनं खरेदी केलेली स्टार्ट ट्रेंडवरून. सगळे सगळे आपलेच आहेत. तो आता इकडे सुद्धा भावा काय रॉकेटमध्ये काय आयटम आहे, भावा बोलते मोठे रॉकेट घेऊन जा, कोणाच्या घरात गेले चाईमध्ये तर माझी काय खरं नाही.
कलरफुल रॉकेट आहे,
अजून स्कायसमध्ये काय नवीन आयटम आहे काय?
सगळ्यात मोठा रॉकेट आहे, कलरफुल आहे.
कलरफुल रॉकेट आहे बोलतो भाऊ.
स्कायमध्ये रायझिंग इफेक्ट आहे, ते पण कलरफुल आहे.
हा एवढं नाही रे, चाळीमध्ये लावायचं, कुठे गेलं ना तर डायरेक्ट माझ्या घरी येतील सगळेजण रे. ठीक आहे चला बघू, इकडे थोडं थोडी शॉपिंग करतो आणि फटाके. आज जरा lakshmi pooja आहे तर थोडा काहीतरी फटाक्यांची पोरापोरा थोडा एन्जॉय करू आपण. हार दे. इकडे आपला आशुभाई मित्र आहे, आशुभाईकडून आपल्या गाडीसाठी खास हार घेतलेला आहे. त्याने बनवला आता मला, मी जसा सांगितला ना तसा त्याने बनवून ठेवला हार. संध्याकाळी गाडीची पूजा करायला लागेल. चला आता हे रॉकेट बघा कसा घेतलाय गाडीवरती. आणि अजून मोठा हार, कसल्या मोठ्या गाडीचा आहे का बोलतो, कुठे? तेजसचा. अच्छा तेजस भाईचा, तेजस शिंदेचा आपले टाटू त्याचा आहे. कडक रे, चल हॅपी दिवाळी. संध्याकाळी घरी आलो सगळं मार्केट करून आणि इकडे लादी सारवायला घेतले. पहिले इकडे जमिनीवरती करायचो, आता लादी सारवतोय. भरपूर दिवसांनी आज रांगोळी काढायला घेतली तुमच्या भाऊने. तिला सुकाय किती वेळ लागतोय, सुकायची पण टेक्निक असते, सुकवतो बघ. साधी सिंपल अशी काहीतरी काढू, लक्ष्मीपूजनाची काढू रांगोळी. चला चेटून आजच्या ब्लॉगला. तुझी रांगोळी कुठे आहे? तुला कधी काढणार? हा लवकर हे बोलवते आई. संध्याकाळचे सहा वाजले झालेत आणि आता रांगोळी काढायला घेतो फायनली. नॉर्मलच असेल, जास्त काही हे नाही. लक्ष्मीचे पाऊल आणि थोडं बॅकग्राऊंड करायला जमतं का बघूया. आणि ॲक्च्युली बॅकग्राऊंड वगैरे करून थोडं बघूया काय होतं काय नवीन. चेटून संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. एवढी मस्त रांगोळी काढलेली आज, लक्ष्मीची पावला काढलेली. बघा काय झालं त्याचा, हे बघा पूर्ण रांगोळीची वाट, कारण की बाहेर पाऊस आला, धो धो पाऊस पडतो पुरा. बघा साईचा कंदील पण आम्ही काढून ठेवला आहे. आता एकच सीन आहे एवढ्या ह्याच्यामध्ये फटाके वाजायचे कसे पूर्ण प्रश्न पडला, पाऊस जाम जोरात पडतोय. आणि इकडे पप्पा पूजेची तयारी करायला घेतलेली आहे. आपण सुद्धा आपले इन्स्ट्रुमेंट सर्व येतात, इन्स्ट्रुमेंट कमी आहेत म्हणजे खूप सारे इन्स्ट्रुमेंट म्हणजे अजून आहेत वरती, स्टँड वगैरे खूप आहे, ते त्यांचे ते नाही काढलं आहे. मग आपलं जे मेन मेन इन्स्ट्रुमेंट आहेत आणि परत लाईट्स वगैरे सुद्धा पोट्रा लाईट काढले फक्त, बाकीचे लाईट आहे अजून वरती आहे ती नाही काढली अजून. खूप जागा अजून शॉर्ट पडेल. आणि संध्याकाळचे पावणे सात वाजले आता, आता पूजा करून घेऊ सर्व. बघूया फटाके काय फोडायला भेटतात की. पाऊस एवढा पडतोय बाहेर की वाटत नाही पॉसिबल होईल आज फटाके फोडणं, तरी पण बघूया चला.
लक्ष्मीपूजनचा लक्ष्मीपूजन आपलं झालेलं आहे आणि आता बाप्पा इथे आपला इन्स्ट्रुमेंट्स आणि लाईट्स ज्या आपण मोजक्याच काढल्यात त्याची पूजा करून घेत आहेत. सांगायचं महत्त्व म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स जेव्हा आम्ही प्ले करतो, शोजला जातो, त्यातून सुद्धा आम्हाला एक इन्कम येत असते की आमची ती एक प्रकारे आमची लक्ष्मी आमच्याकडे येते. आणि त्याचप्रमाणे YouTube प्रमाणे जे सोशल मीडियातून तुम्ही जे जो काय मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यातून तुम्ही बघितलं पहिला इन्कम काय होता आणि आता अजूनसुद्धा इन्कमप्रमाणेच अजून जे बाहेर आपण आपण काय पेड प्रमोशन करत नाही, पण त्याचप्रमाणे ज्या काही डिस्काउंटचा बोलावू शकतो आपण, असं काही नाही काय म्हणजे होतच एक प्रकारे ती सुद्धा लक्ष्मीच आहे. आणि त्याच्यामुळे लाईट्सचा वगैरे सुद्धा आता पप्पा एक लाईट्स काढले फक्त आपण पोटरा लाईट, त्याची पप्पा पूजा करतात. आणि आता पूजा झाली की आपली परी आपल्या क्वीन्सची आपली पूजा करायला जायचं आहे. पाऊस कमी म्हणजे गेलाच आहे, <coughs> फटाके फोडतात त्याच्यामुळे त्रास होतो. चला आता जाऊया, गाडीची पूजा करून घेऊया आपल्या. पाऊस कमी झालाय, मग काय फटाके फोडायला जाऊया. आई आई येते गाडीची पूजा करायला आज. चला गाडी काढूया पहिल्यांदा, तिला पुसून घेऊया. मग अशी वॉश करून आणल्या, बघितली तुम्ही मस्त क्लीन. चला पाऊस आला, पण पाऊस बारीक बारीक पडतोय. इकडे मिट्टूची आमच्या रांगोळी बघा, आई महालक्ष्मीचं हे काढलंय. इथे शेत असल्यामुळे याची रांगोळी थोडी वाचली. आता तुझी रांगोळी तुम्हाला दाखवतो. तुझी रांगोळी कुठे आहे? <laughs> इनविजिबल रांगोळी. तुझी तुझी काय?
ती बघा, चांगली आहे माझी रांगोळी.
अरे तुझी पण वाचली, सेफ आहे. ही तुझी रांगोळी आहे.
अशी तो का करू नको, अशी आतमध्ये.
अरे खोकते काय? हे फुलांची रांगोळी काढले कदम बहिणीने, मस्त आहे. चला जाऊया, गाडी काढून घेतो. तिकडे सुद्धा पुन्हा एक रांगोळी मस्त आहे. तू काढले? एक एक इकडे बांध, एक इकडे बांध. मला बांध बांध ते तोड मध्ये. हा हा त्या साईडला बांध. हा तिथे वरती.
गाठ मारून ठेव, बरं झालं. ते या साईडला इथे मार असं. हम्म. मापात बनवलेला आहे. या साईडने थांब, खेचून घे अजून. हां, खेच खेच. हां बस, बांध, बरोबर आहे. संध्याकाळी फटाके फोडायचा टाइम झालेला आमचा. फटाके फोडायचे होते, पाऊस अजून पण काय थांबाचं नाव नाही घेत आहे. बघूया जे काय होईल ते. पकड रे, चल पहिला एक रॉकेट लावून घेऊ. हे सगळं आपल्या स्टार्ट टू एंडच्या पब्लिकच्या दुकानातलं आहे. बघूया भर पावसात काय फटाका विद्या पाहिजे भाई. चलो लगाते.
माची समजी दादा.
लाइटर अपने पास, लाइटर.
अरे गेला गेला, त्याच्या तिकडे गेलाय. शिवाय घालणार तो आपल्याला आवाज.
कुठे गेला? कोण कोण?
साई दादा.
साई.
अब दूसरा लॉन्च करेंगे.
अभी बहुत मजा आएगा.
वाकडे का जातो हे? तेजू, खिडकी लावायला सांग तिकडची.
ए मम्मी, खिडकी लाव.
ओ मामी, खिडकी लावा.
खिडकी लाव काकीची.
तीन आहे, तीन आहे.
ही नाही, ती ती किचन जावायची.
ती ती ती
थांब थांब थांब. हा लावली, तू लाव.
अरे भिजतंय पावसातून.
मोबाईल पण भिजतो तुझा.
मोबाईल भिजू दे, मोबाईल वॉटरप्रूफ आहे, त्याला काय नाही.
अरे कपडे घाल ना.
ए.
ए भाई, बॉटल नाही पडली पाहिजे. बॉटल चालते रे.
बॉटल पडली तर डायरेक्ट स्मितच्या घरी हमला.
ए, मैं तो बहुत मारेगा.
ए उडला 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 उडला. ए, ए, उडला, ए.
ला फुटला तो वाला फुटणार आहे.
मस्त.
हे आरुषच्या घरात घुसणार. गॅसवाला लायटर आणला पाहिजे तर.
काय पावसाचा.
अरे असे लायटर नाही पाहिजे रे, तो फ्लेमेबल वाला पाहिजे, तो तर
हे ऑफिसमधनं पळवून आणलाय.
दादा, ओ दादा, हे पाहिजे काय?
सरळ निघतो.
सुरसुरी पेटून आणतो.
वा.
पाहिजे का? बोल बोल, सुरसुरीत पेटून आणतो.
हा पेटला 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 पेटला.
हा
झूम होणार माझा.
चल.
ओ भाई, ओ भाई.
हे तो मोठावाला आण रे फुटणारा.
हा.
ला- चालू कर चालू कर, झाला झाला, काढला काढलाय. हे कर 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 कर.
पाहिलं ना.
आ!
परफेक्ट. अरे लावून ठेव काय
भर पावसात पण पोरांची एक्साइटमेंट आमच्या कमी नाही. ते बघा भर पावसात चक्र वगैरे लावतात. अरे लाव काय यार आर्या, अरे यार आर्या संपली. तिने छोटीवाली आणली. आर्यनबाईची मजा बघा, आर्यनबाई पेटव की की नाही. चला बघितला पेटवला की नाही. ए घरी जा बुवा तुझा.
एवढंच किलो जास्त आहे रे, खतरनाक.
हा पेटतो का होतो मग त्यात त्यात ह्याच्यातून आण बा. सायडो ए आरो सायडो रे बा चाळीच्या टोकाला जाऊन आला.
व्हिडिओ काढला असेल त्याचा.
हा गाडला तू एकच का आणलाय यार? अरे ही बघ हे हे डरपोक आजीबाई, हे डरपोक आजीबाई. एक एक तुम्ही कोणीतरी लावा रे इथे फटाके. हे नीट लाव हे बाबा, हे नीट लाव. अरे आपण घाबरतोय.
मी लावू.
ए लागला रे. ए फुसका माल कुठून आणला खरं सांग.
नकली माल येतो नकली.
हे नकली माल आहे नकली. पोरं रिस्क घेऊन गेले फटाके लावतात. का आला कोणी आणलं बटरफ्लाय? पूर्ण पावसात भिजवला ना. लाव लाव चल. ओ बटरफ्लाय खतम हो गया तेरा बटरफ्लाय. चला तर म्हणजे फायनली आता आपले फटाके फोडून झालेले आहेत. तीन बॉक्स रॉकेटचे होते, झालेत फोडून. आणि आता बा चाळीतली बारकी पोरं ते काय ते बोलतात बीडी बॉम्ब वगैरे ते फोडतात. आमच्या लहानपणीच्या आठवणमध्ये आम्ही ते ताजमहालचे काय ते फटाके फोडायचे, लवंगी बॉम्ब असायचे, रशी बॉम्ब नाही चाळीत फोडायचं कारण की चाळ आपली छोटी त्याच्यामुळे. पण ताजमहालच्या माळा खूप फोडायचो आम्ही. पाऊस चक्र या गोष्टी होत्या. आता फक्त ते बीडी बॉम्ब आणि ते आपटी बॉम्ब याच्यावरतीच आत्ताची पोरं काय. आणि आज चाळीमध्ये एवढे फ फटाके नाही म्हणजे बॉम्ब वगैरे नाही पडते कारण की एक आपले आहेत तिथे चाळीतच आपला एक रहिवासी, तर त्यांच्याकडे दोन आठवड्याचं दोन तीन आठवडे आला त्यांचा छोटा मुलगा आहे, सो न्यूबॉर्न बेबी आहे, त्याच्यामुळे आपण मोठे फटाके नाही, फक्त जस्ट रॉकेट्स वगैरे आणि पाऊस चक्री ह्याच गोष्टी आहेत. चला तर आजच्या प्रकारे आता काय आपला टायमिंग झालेला आहे ऑफिसला जायचा आणि आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कुठला असेल तर बघूया. मग I think शोचा ब्लॉग असेल, अजून एक आपला एक शो आहे दिवाळीचा, अं, त्या ग्रुपचा ब्लॉग असेल. सो चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आपले डेली ब्लॉग जे आहे, डेली कंटेंट भरपूर जणांना आवडतात. सो नेहमीच रुटीन आहे ऑफिस घर आणि तरी पण एक काय ना काही ट्विस्ट असेल कुठला ना कुठला. सो चला भेटू पुढच्या मिनी आपल्या मिनी ब्लॉगमध्ये भेटूच, त्याचप्रमाणे आपल्या ब्लॉगमध्ये सुद्धा भेटू. चला दिवाळीच्या पुन्हा एकदा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला thank you so much.